नमस्कार मंडळी, Surekha kitchen tadka tour या नवीन चॅनेलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काळं चिकन. काळं चिकन बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन. त्याच्यामध्ये एक लेग पीस होता, त्याला पण कट लावून घेतलेला आहे. इथं आपली हँड मिक्सी आहे, त्याच्यामध्ये आपण आता कांदे वाटून घेणार आहे. त्यासाठी मी इथं पाच कांद्याची साल काढून छानपैकी वाटून घेतलेला आहे. पण आपल्याला एवढा कांदा घालायचा नाही आहे, यातला मी निम्मा कांदा घालणार आहे. निम्मा कांदा मला लागणार आहे, त्यामुळे मी चार ते पाच कांदे वाटून घेतलेले आहेत. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही रोजच्याप्रमाणे चाकूच्या मदतीने बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. आता मी इथं कढईमध्ये तेल तेल दोन ते तीन पळ्या टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडासा अर्धा कांदा त्यातला त्याच्यामधला कापलेला टाकून छानपैकी सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा हळद घातली आहे, एक चमचा धना पावडर घातलेला आहे आणि पोह्याचा चमचा अर्धा चमचा असं अद्रक लसूणची पेस्ट टाकून त्याच्यामध्ये छानपैकी फ्राय करून घेतलेला आहे. जोपर्यंत आपला अद्रक लसूण छानपैकी स्मेल देत नाही तोपर्यंत आपल्याला ते वा फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेलं चिकन मी त्याच्यामध्ये ॲड करून घेतले, तेही छानपैकी परतून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून शिजवायचे, पण पाणी नेहमी गरम टाकायचं आहे. कोणतीही नॉनव्हेजची रेसिपी बनवत असाल किंवा व्हेज पण बनवत असाल तर पाणी हे नेहमी गरम करूनच घालावं, त्याने भाजीला खूप छान चव येते. तर आता मी एक ते दोन मिनटं आपण थोडी वाफ द्यायची आहे. त्यानंतर मी गरम पाणी त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि एकदा अजून थोडंसं आपण चिकनला परतून घेऊया आणि दहा मिनटासाठी शिजायला ठेवायचं आहे. दहा मिनटं आपलं चिकन शिजते तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. तर मसाल्याची तयारी करण्यासाठी मी इथं आपण जसं वांगी भरलं वांगं बनवतो आणि वांगी जशी कट करून घेतो त्याचप्रमाणे मी दोन कांद्यांना असंच कापून त्या एका जाळीवर ठेवलेलं आहे आणि त्याला आपण भाजून घेणार आहे. खूप छान पद्धतीने भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा हा थोडासा काळपट करायचा आहे, काळपट म्हणजे पूर्ण केला करायचा आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि गॅसची फ्लेम मीडियम किंवा स्लोमध्ये ठेवायची. तर कांदा आपला भाजून झालेला आहे. मी आता खोबऱ्याचा सुके खोबऱ्याचा तुकडा होता तो पण छानपैकी काळा करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला काळं चिकन बनवायचे, त्यामुळं आपल्याला या सगळ्या मिरची लसूण काय असेल ते आपल्याला पूर्णपणे काळं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला काळा होईल. तर मी इथे चार मिरच्या आणि दोन टमाटरही भाजून घेतलेले आहेत आणि टमाटरवरची साल निघते तर ती आपण साल काढून ठेवायची आहे. तर ते हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे आणि आपलं चिकन पण शिजलेलं आहे. आता आपल्याला बनवायचं सुक्का मसाला. सुक्का मसाला बनवण्यासाठी मी इथं एक छोटी पळी अख्खे धने घेतलेले आहेत आणि गरम मसाल्यामध्ये दोन ते तीन विलायची, हिरवी विलायची, एक मोठी विलायची, एक बादल फूल आणि काळी मिरी, लवंग आणि एक सुकी मिरची अशा ते भाजून घेतलेलं आहे. त्याची आपल्याला पावडर करायची आहे. आता जे आपण काळं जाळीवर केलेलं जे कांदा आणि मिरची, टोमॅटो आणि खोबरं होतं त्याला पण एकदा आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. ते थंड करायला ठेवायचे किंवा आपल्याला ग घाई असेल तर आपण लगेच पण करू शकतो. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून ते परतून घेतले आणि या दोन्हींचे मसाले मी तयार करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला बनवायचा तडका. तडका बनवण्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल घातलेलं आहे दोन ते तीन चमचे. त्यानंतर आपण हा मसाला त्याच्यामध्ये ॲड करून देणार आहे, जो आपण कांदे वगैरे काळे करून भाजून घेतले होते जाळीवर, ते तो मसाला ॲड करायचा आहे. तो मसाला अगोदर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मसाला राहिलेला असतो त्याच्यामध्ये पण पाणी टाकून आपण छानपैकी धुवून भांडं त्याच्या पॅनमध्ये टाकून छानपैकी परतून घ्यायचे. हा मसाला जसं जसं परतेल तसं तसं या मसाल्याचा कलर चेंज होत जाणार आहे. म्हणूनच मग आपण याला नाव दिलेलं आहे काळं चिकन असं, कारण कांदा हा आपण पहिलाच परतलेला आहे, ह्याला जास्त फारसा वेळ लागत नाही आहे. हा दहा किंवा पाच मिनटामध्ये आपला मसाला तयार होतो. आपला मसाल्याचं तेल मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता मी त्याच्यामध्येच घरचा काळा मसाला घातलेला आहे आणि एक पॅकेट पाच वे पाच रुपयावाले किंवा दहा रुपयावाले चिकनचा मसाला होता माझ्याकडं, तो पण त्याच्यामध्ये टाकला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये आपलं सुका मसाला जो आपण भाजून ठेवला होता तो पण दोन ते तीन चमचे असं अंदाजे प्रमाण असेल तेवढा घालून छानपैकी परतून घेतला आहे. आता हा आपला मसाला खूप सुका झाला आहे, त्यामुळे मी थोडं चिकनचं सूप त्याच्यामध्ये एक पळीभर टाकलेलं आहे आणि ते पण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आपला मसाला रेडी झालेला आहे. आपण चिकन जे शिजलं होतं आपलं त्याच्यामध्ये हा मसाला टाकून द्यायचा आहे आणि छानपैकी परतून घ्यायचा आहे. हे चिकन खूप छान लागतं. गावाकडं हे मसाले जे आपण कांदा वगैरे भाजला होता तो चुलीमध्ये भाजतात, त्याने खूप टेस्ट येते भाजीला. आता आपण शहरी भागामध्ये राहतो त्यामुळं आपल्याला ते कोळसा वगैरे काय उपलब्ध होत नाही, त्यामुळं इथं आपल्याला गॅसवर भाजावा लागतो. त्याच पद्धतीने मी गॅसवर भाजून घेतलेला आहे. गावाकडं तुम्ही असाल तर एकदा ट्राय करून बघा, खूप छान टेस्ट लागते. आता मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, एक उकळी आणलेली आणि आपल्या भाजीला कलर खूप छान आला आहे. हा एक ते दीड तास जर शांत आपण बंद गॅस करून ठेवला ना, त्यानंतर तर अजून कलर काळा दिसतो आणि भाजी आपली एकदम परफेक्ट पद्धतीने तयार झालेली आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि माझी जर रेसिपी आवडत असेल तर ना एकदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं नवीन चॅनल आहे आणि तुम्ही सपोर्ट केला तरच मी पुढं जाणार आहे, त्याशिवाय नाही. अजून तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला मॅसेज करून सांगू शकता. मी पूर्णपणे प्रयत्न करेन की तुम्हाला रेसिपीज दाखवण्याचा प्रयत्न करेन.
तर इथे आपली काळ्या चिकन मसाल्याची रेसिपी तयार झालेली आहे आणि आपण इथं नॉनव्हेज थाळी म्हणून याला नाव देऊ शकतो. तर आपण आता इथं नॉनव्हेज थाळी तयार करूया. त्यासाठी मी इथे एका प्लेटमध्ये चिकनची भाजी काढून घेते आहे. तर हे आपण प्लेटिंगमध्ये ठेवायच्या अगोदर कशासोबत खाऊ शकतो याच्याबद्दल चर्चा करूया. तर हे आपण चपाती, भाकरी किंवा आपण पांढऱ्या फुलक्या म्हणतो की नाही त्याच्यासोबत बिंदास खाऊ शकतो. अप्रतिम भाजी लागते. अगदी तुम्ही हॉटेलमध्ये गेलात की नाही तरी तुम्हाला अशी टेस्ट मिळणार नाही, एवढी टेस्ट तुम्ही घरी बनवून खाऊ शकता. तर चला तर मग अशाच आगळ्या वेगळ्या साध्या सोप्या माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला भेट द्या. याच्यामागे ज्या काही व्हिडिओज शॉर्ट्स आहेत त्या बघा. त्याही आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.